सीईटी नीट परीक्षेनंतर आता बुलढाण्यात टायपिंग परीक्षा घोटाळा उघड. शिक्षण विभागामार्फत चिखली पोलिसात तक्रार, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. सीईटी आणि नीट परीक्षेत गैरप्रकार समोर आल्यानंतर आता बुलढाण्यात टायपिंग परीक्षेत मोठा घोटाळा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चिखली शहरातील अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टायपिंग परीक्षा घेण्यात आली. यामध्ये अनुराधा अभियांत्रिकी कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर एकूण बावीस विद्यार्थी परीक्षेला बसल्याचे त्यांच्या मॅक I डीवरून दाखवण्यात आले. मात्र प्रत्यक्ष त्या ठिकाणी चौदा विद्यार्थीच परीक्षा देत असल्याचे समोर आले. त्यामुळे आठ विद्यार्थी हे बाहेरून एका लॅपटॉपवरून परीक्षा दिल्याचे उघड झाले आहे. हा संपूर्ण प्रकार I T शिक्षक गजानन लागे यांनी केल्याचे मान्य केले आहे. परीक्षा केंद्र आणि बाहेरून परीक्षा देणारे आठ विद्यार्थी ज्या इन्स्टिट्यूटचे आहेत, हे दोन्ही काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांचे आहे. त्यावरून शिक्षण विभागामार्फत चिखली पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून यापूर्वी देखील विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन असे प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संगणकाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्याची परीक्षा काल दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या ठिकाणी अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी घेण्यात येत होती. सदर परीक्षेसाठी एकूण पस्तीस लोकांनी रजिस्ट्रेशन केले होते. प्रत्यक्षात चौदा विद्यार्थी त्या परीक्षा केंद्रावरती परीक्षा देण्यासाठी बसलेले होते. परंतु महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष यांच्याकडे त्याचा ऑनलाईन ॲक्सेस असल्याने त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली असता सदर ठिकाणी बावीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्याचे लक्षात आले. याचाच अर्थ इतर आठ जे विद्यार्थी आहेत यांनी कुठून तरी अन्य ठिकाणाहून पासवर्ड व लॉग इन I डीचा दुरुपयोग करून सदरची परीक्षा दिल्याचे लक्षात आलेले आहे. त्यावरून सदर परीक्षा घेणारे आय टीचे जे प्रा शिक्षक आहेत ते गजानन मोतीराम लागे व या कटामध्ये सहभागी असणारे इतर विद्यार्थी व मंडळ या सगळ्यांच्या विरोधामध्ये चिखली पोलीस स्टेशन येथे भादवी कलम चारशे नऊ, चारशे वीस, एकशे वीस ब तसेच I T ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. या कटामध्ये जे जे सहभागी असतील त्याचा सखोल तपास करण्यात येऊन त्या संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.